नमस्कार सर.
हा, नमस्कार.
हा सर, ज्याप्रमाणे आपण मागील अंदाजात रेकॉर्डिंग दिली होती तर त्याप्रमाणे सर सध्या उघडीप आहे आणि अनेक शेतकरी आता कामाला लागलेले आहे सर. परंतु आता शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे सर. तर हा पाऊस कधी येईल सर आणि कोणत्या वेळेला येईल आणि कसा कसा याचा प्रवास राहील सर?
डायरेक्ट 9 ऑगस्टला पाऊस येणार आता.
9 ऑगस्टला.
हो, आता आज आहे 3 ऑगस्ट 2025. मी म्हटलं होतं ना 8 तारखेपर्यंत कामं करून घ्या, 9 तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. मग 9 तारखेला तसं तर 8ला काय होईल, सोलापूर जिल्हा, लातूर, नांदेड, सांगली, साताराकडे 8 तारखेला सुरुवात होईल. पण 9 पासून काय होईल, ते पाऊस पुन्हा पुढे सरकल, मग मराठवाड्याकडे येईल 9ला, 10ला परत विदर्भाकडे राहील.
हो सर. हो सर. हा
10ला जरा खूप व्याप्ती वाढेल त्याची, म्हणजे 9, 10, 11, 12 पर्यंत चांगला पडणार आहे. आणि पुन्हा 13 ते 17 एक जास्त पडेल.
हा सर. हा सर, विदर्भात जो पाऊस आहे समजा तो कधी आगमन करेल?
विदर्भात 10 तारखेला, 10, 11, 12 आणि 14, 15, 16 एक जास्त आहे विदर्भात.
हा, म्हणजे संपूर्ण. हो सर.
14, 15, 16, 17 मागे जसा पडला तसाच समजा.
हो. हो सर, आता जी शेतकऱ्यांना जी प्रतीक्षा आहे फक्त आता पावसाची आहे. म्हणजे आता सध्या तरी नाही पण 2-3 दिवसांनी शेतकरी नक्कीच पावसाची वाट बघेल सर. आणि आताही देखील काही शेतकरी वाट बघत आहेत. हो सर.
हो, शेतकऱ्याला म्हणा काय करा, 9 तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे काम करून घ्या.
पण हा सर, तेच महत्वाचं आहे, कारण की शेतीचे कोणतेच बाकी कामे नका ठेवू, कारण की खत टाकायचं असेल तर खत टाकून घ्या.